कळमेश्वर येथील मानकर आदर्श विद्यालय येथे ज्ञानगंगाच्या वतीनं भारुडांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. हा कार्यक्रम ज्ञानगंगा संस्कृत कार्यालयाचे केंद्रीय सरचिटणीस निशाताई खडसे यांनी मानकर विद्यालयामध्ये आयोजित केला होता. यावेळी भारुडाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन करण्यात आलंय. दरम्यान मानकर आदर्श विद्यालयाच्या मुख्याध्यापिका प्रामुख्याने उपस्थित होत्या. त्याचप्रमाणे ज्ञानगंगा लोक लोककलेचे अध्यक्ष बाबाराव दुपारे आणि कलाकार मंडळी यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. दरम्यान या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांमध्ये एक वेगळा उत्साह पाहायला मिळाला आहे.
मी सौ निशाताई सुधाकरराव खडसे, मुक्काम पोस्ट धापेवाडा, तालुका कळमेश्वर, जिल्हा नागपूर. मी ज्ञानगंगा सांस्कृतिक लोककला महिला संस्था याची मी सचिव आहे आणि या संस्थेच्या माध्यमातून लोककलेचा प्रचार आणि प्रसार कसा व्हावा यासाठी मी शाळेशाळेमध्ये जाऊन भारुडाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देत असते. आज वरोड्याला मानकर आदर्श विद्यालय म्हणून शाळा आहे. त्या शाळेमध्ये मी गेल्या दोन वर्षापासून भारुडाचे प्रशिक्षण देत असते. मध्ये मध्ये येऊन त्यांना भारूड ज्या कलाक्षेत्रामध्ये ज्या चौसष्ट कला आहे त्या कलाक्षेत्रातलाच एक भाग म्हणजे भारूड. भारूड म्हणजे काय आणि भारुडापासून आपण काय सिद्ध करू शकतो, भारुडाचं प्रशिक्षण देऊन मी त्यांना भारुडाचं गीत गायन करून त्याचं प्रशिक्षण देऊन मी त्या मुलांना प्रशिक्षण देत आहे.
आपण भारूड तयार केला आहे आणि त्याबद्दल आपण विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देत आहे, याबद्दल त्यांना काय काय विषय या भारूडच्या संदर्भात काय केलं पाहिजे आणि त्यांचे पुढचे काय करायचं आहे त्यांना विचारासंदर्भात.
कलाक्षेत्रामध्ये जी लोककला लोप पावत चाललेली आहे, कला ही कुठंतरी ढासत चाललेली आहे. नवीन पिढीमध्ये कलेला तेवढं महत्त्व नाही आहे. त्याच्यासाठी ही पारंपरिक चालत आलेली लोककला कुठेतरी जिवंत राहिली पाहिजे म्हणून आतापासून या विद्यार्थ्यांना सांस्कृतिक जे कार्यक्रम आहे आपले संगीतमय भारूड, भजन, भारूड, गायन, कीर्तन अशा या माध्यमाकडे शिक्षण घेता घेताच त्यांना तिकडे वळण यावी यासाठी मी इथे भारुडाचं प्रशिक्षण देत आहे.
ज्ञानगंगा कला संदर्भात आपण जे गुरु शिष्याचा जो विषय आहे या संदर्भात आपली काय क्रिया आहे संस्थेच्या माध्यमातून?
ज्ञा ज्ञानगंगा सांस्कृतिक लोककला महिला संस्थेच्या माध्यमातून गुरु शिष्याची परंपरा चालत राहावी, कारण गुरु शिष्या गुरु हा शिष्याकडून काहीच मागत नसते. फक्त एका गुरुला वाटते की आपला शिष्य चांगला स्ट्रॉंग बनला पाहिजे, त्यांना चांगले संस्कार मिळाले पाहिजे, चांगली वळण लागली पाहिजे, हीच माझी पण अपेक्षा आहे. आणि मी जे कलाक्षेत्र चालवून राहिलेली आहे, माझे जे शिष्य आहे, माझे जे विद्यार्थी आहे, मला सुद्धा अपेक्षा आहे की माझ्यापासून माझे विद्यार्थी संगीतमय वातावरणात वावरले पाहिजे आणि त्यांना कलेचा कुठंतरी चांगला अनुभव आला पाहिजे, म्हणून मी या माझ्या विद्यार्थ्यांना भारुडाचे प्रशिक्षण देत असते. कधी कधी भजन गायनाच्या माध्यमातून सुद्धा मी त्यांना प्रशिक्षण देत असते, पण आज हा आमचा क्लास भारुडाचा होता म्हणून मी आजचा दिवस हा त्यांना भारुडाचं प्रशिक्षण देत आहे.
धन्यवाद. आपण मानकर आदर्श हायस्कूलचे एच एम आहे, तर या संदर्भात आपला परिचय आणि यांनी जे कलापथक सादर केलं त्या संदर्भात.
मी सौ जया मानकर, मानकर आदर्श विद्यालय वरोडा येथे मुख्याध्यापिका या पदावर कार्यरत आहे. आज दिनांक चार सात दोन हजार पंचवीसला माझ्या शाळेमध्ये ज्ञानगंगा सांस्कृतिक लोककला महिला संस्था धापेवाडा येथील या संस्थेच्या सचिव सौ निशाताई खडसे या माझ्या शाळेमध्ये आल्या आणि यांनी विद्यार्थ्यांचा यांचा सहभाग घेऊन लोककला या ठिकाणी सादर केली. अतिशय सुंदर असं भारूड विद्यार्थ्यांनी पण त्यांच्यासोबत गायलं आणि करून दाखविलं. त्याकरिता संस्थेच्या सचिव निशाताई खडसे मॅडम यांचं मी खूप खूप आभार मानते.
Yuvraj Meshram, star Maharashtra news.